जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
निर्जीव झालेल्या अवयवाला सजीव करणारे सप्तशृंगी हॉस्पिटल ॲण्ड पॅरालिसिस सेंटर. संगमनेर तालुक्यातील रायते गावातील सप्तशृंगी हॉस्पिटलमध्ये जीव नसलेल्या म्हणजेच निर्जीव झालेल्या अवयवाला देखील नैसर्गिक पद्धतीने इलाज करून सजीव करण्यात येते. अनेक ठिकाणी उपचार करून शेवटी जेव्हा निराश आणि हताश झालेला पेशंट येथे उपचार घेतो, तेव्हा त्यास एक प्रकारे पुनर्जीवन देण्याचे काम येथील डॉक्टर प्रभाकर खर्डे करतात. तसेच गरज पडल्यास शहरातील तज्ज्ञ डॉक्टरांना देखील बोलावण्यात येते. पॅरालिसिस झालेले अनेक रुग्ण येथून ठणठणीत होऊन गेले आहेत. अगदी ब्रेन स्ट्रोक झालेले पेशंटचे देखील या ठिकाणी उपचार केले जातात. जर आपल्या परिसरात कोणी असे पेशंट असतील तर त्यांना देखील डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या उपचाराचा नक्कीच फायदा होईल.
ह्या माझ्या आई आहे, झुंबरबाई यादव घोलप, कोतुळ. त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. मग 8 दिवस त्या पानसरेच्या इथं होत्या. त्यानंतर इथं आणलं तर तिला उचलूनच आणलं होतं, चालता येत नव्हतं आणि टॉयलेट बाथरूम सगळं जागेवरच होतं. आणि इथं आल्यावर मग खूप फरक पडला. त्यांनी खूप करून घेतलं ट्रीटमेंट वगैरे आणि आता वाकरवर पण चालती. डाव्या बाजूला त्रास होता. गुडघ्यामध्ये पाणी पण दाखवलं होतं, ते पण काढलं, अजून फरक पडला चांगला.
नमस्कार, आपण आता या ठिकाणी सप्तशृंगी हॉस्पिटलमध्ये आहोत. सप्तशृंगी हॉस्पिटलचे डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या या हॉस्पिटलमध्ये पेशंट ट्रीटमेंट घेत आहेत. आपण त्यांच्याशीच याविषयी चर्चा करूया. तर आपलं नाव सांगा.
नमस्कार, गंगाधर पुन्हा भालेराव.
राहणार?
राहणार मरळ, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी आधी नाशिकला ट्रीटमेंट घेतली. त्यानंतर मी संगमनेरला इथं या हॉस्पिटलला 10 दिवस नाही, सॉरी, 15 दिवसाचा कोर्स केला. 15 दिवसामध्ये मला चांगला फरक पडला. घरी जाऊन पुन्हा घरी गेलो, 15 दिवस घरी थांबलो, परत दवाखान्यात आलो 10 दिवसासाठी. आता मोकळं चालता येतं, अगदी जोरात पण चालता येतं आणि डोळे झाकून पण चालता येतं. हा विशेष फरक पडलेला आहे. आणि इंडियन टॉयलेट यूज करता येतं. सगळ्यात महत्वाचा फरक हा इतका जाणवलेला आहे.
तर आपण याच्या आधी पण इतर दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट केली असेल, तर ती दुसऱ्या तिकडच्या ट्रीटमेंटमध्ये आणि इकडच्या ट्रीटमेंटमध्ये काय फरक जाणवला आपल्याला?
इथं कसं नॅचरल वातावरण आहे आणि स्टाफ जो आहे फिजिओथेरपीचा आणि डॉक्टरांचा अगदी म्हणजे जिव्हाळा, मनमोकळेपणाने आपल्या संगती संवाद साधतात आणि आपल्याकडनं करून घेतात. हा फरक आहे. म्हणजे नुसतं कमर्शियल म्हणून पेशंट पाहते नाही.
म्हणजे या ठिकाणी आपल्याला आपुलकी आणि जिव्हाळा जाणवतो असं आपल्याला म्हणायचं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा होत आहे.
कळत न कळत आपल्या परिणाम होतो.
तर या ठिकाणी आपण बघू शकता की गंगाधर भालेराव, राहणार मरळ, तालुका सिन्नर येथील हे पेशंट आहे आणि यांना डॉक्टरांच्या ट्रीटमेंटमुळे खूप काही चांगली इम्प्रुव्हमेंट आहे यांच्यामध्ये. दिवसेंदिवस आता त्यांनी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्याच्यात फार सुधारणा झालेली आहे.
हे बोट असे होते, आता ह्या 10 दिवसामध्ये एक एक बोट असा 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 हलतोय हलतोय. मग या 10 दिवसामधला हा फरक आहे, हे असं असं नाही तर पूर्वी असं नव्हतं, असे बोट घालता येत होते, पण तो असं स्वतंत्र बोट असं हलत नव्हतं.
तर या ठिकाणी एक गोष्ट सांगा की आपण जर आपल्यासारखेच कोणी पेशंट असतील आणि जे प्रजासत्ताक न्यूज बघत असतील तर आपल्या दर्शकांना तुम्ही या ठिकाणी काय संदेश द्याल?
नाही नाही असं आपल्या परिसरातील किंवा आपल्या नात्यागोत्यातील कोणालाही जरी पॅरालिसिस असा आजार जर झाला तर निश्चित सप्तशृंगी हॉस्पिटलला त्यांनी यावा, निश्चित तो पेशंट बरा होऊन घरी जाईल. हा माझा वैयक्तिक अनुभव आणि स्वतः घेतलेला अनुभव. आणि इथलं नॅचरल जे आहे ना, नैसर्गिक वातावरण सगळ्यात महत्वाचं आहे.
तर मित्रांनो, आपणही जर किंवा आपल्या परिवारातील, आपल्या नातेवाईकातील किंवा आपल्या मित्रातील कोणी असा पेशंट असेल जो दुर्धर आजाराने जर ग्रस्त असेल आणि त्याला कुठल्याही ठिकाणी जर आराम मिळत नसेल तर सप्तशृंगी हॉस्पिटल, रायते, तालुका संगमनेर या ठिकाणी या पद्धतीने नॅचरल पद्धतीने इलाज केला जातो. आपल्या समोर या पेशंटचं उदाहरण आहे. गंगाधर भालेराव यांनी स्वतः आपली प्रतिक्रिया दिलेली आहे आणि जर आपल्यालाही जर असं कोणी पेशंट दिसत असेल तर पेशंटच्या वतीने मी आणि माझ्या वतीने पेशंट प्रजासत्ताक न्यूजच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी अतिशय अल्प दरात असे सर्वांना परवडणारी, गरिबालाही परवडणारी अशा पद्धतीची या ठिकाणी सेवा दिली जाते आणि या ठिकाणी आपल्याला हमखास आपल्या आरोग्यात सुधारणा होईल अशा पद्धतीची ही ट्रीटमेंट आहे. अतिशय निसर्गोपचार केंद्र या ठिकाणी चालवलं जातं. प्रत्येक गोष्टीची देखभाल, पेशंटची काळजी, अतिशय चांगला स्टाफ, उत्तम वातावरण, स्वच्छता, सर्व गोष्टींकडे लक्ष दिले जाते. तर आपण जरूर सप्तशृंगी हॉस्पिटल रायते या ठिकाणी एकदा व्हिजिट करा, आपल्या पेशंटला घेऊन या. नक्कीच आपल्या या पेशंटच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होईल. पेशंटच्या मुलाखतीवरून आपल्याला कळालं असेल. प्रजासत्ताक न्यूजशी आपण बोललात त्याबद्दल आपले सर्वांचे आपले अभिनंदन करतो. आपल्या प्रकृतीमध्ये अशीच वृद्धिंगत सुधारणा होत जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.